नमस्कार सगळ्यांना, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावरती कटिंग बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला इथे मापांचा चार्ट देते, तो बघा. तर इथं बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेबारा, साडेबारा प्लस एक इंच बरोबर साडेतेरा आपल्याला घ्यायचं आहे. पूर्ण उंचीमध्ये एक इंच ॲड करायचं आहे. तर छातीचं माप आहे तीस, तीसचं भागिले चार करायचं तर येतं साडेसात प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं साडेनऊ. तर कंबर कंबर आहे इथं सव्वीस, सव्वीस भागिले चार करायचं तर त्याचं होतं साडेसहा प्लस एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं साडेनऊ. तर इथं मुंडा घ्यायचा आहे तीस साईजसाठी साडेपाच, शोल्डर घ्यायचा आहे पाच, बाही उंची आहे या ब्लाऊजची तयार पाच प्लस दीड इंच ॲड केलेला आहे, कारण हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून टोटल झालं साडेसहा. तर बाहीची रुंदी आहे सव्वा पाच प्लस दीड ते दोन इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड करायचं. पुढचा गळा आहे तयार पाच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं साडेपाच. तर मागचा गळा आहे आठ प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं साडेआठ. तर हा मापाचा चार्ट आहे, अगदी परफेक्ट माप आहे. तीस साईजच्या ब्लाऊजसाठी हे माप अगदी परफेक्ट आहे. तुम्ही हा चार्ट लिहूनसुद्धा घेऊ शकता. तर आता हा ब्लाऊज पीस आहे तर तो ऐंशी सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस आहे. ऐंशी सेंटीमीटरमध्ये तीस साईजचा ब्लाऊज आरामात होऊन जातो. तर इथं पहिल्यांदा हा जो पीस आहे तो फोल्ड करून इथं मी घेतलेला आहे. तर चेक करते म्हणजे आपलं छाती माप प्लस दोन इंच एवढं म्हणजे अंतर पुरतंय का ते इथं मी चेक केलेलं आहे. ज्यादा कापड वेस्ट घालवायचं नाही, लागेल तेवढंच फोल्ड करून घ्यायचं. तर इथं पूर्ण उंचीचं माप टाकूया. तर पूर्ण उंची आहे तयार साडेबारा प्लस एक इंच शिलाई मार्जिनसाठी तर साडेतेरा इंचावरती आपण इथं मार्किंग केलेलं आहे. तर या साईडला सुद्धा साडेतेरा इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत, नंतर आपण बाकीची मापे टाकायची आहेत. तर हे अगोदर जोडून घेऊया. तर इथं ही लाईन आपण ड्रॉ करून घेतली. त्याच्यानंतर शोल्डर जे आहे ते पाच आहे, तर पाच इंचावरती मार्किंग करून घेऊया. तर खालच्या साईडला सुद्धा इथं मी पाच इंचावरती मार्किंग करणार आहे. म्हणजे मुंड्याची जी आपण लाईन ड्रॉ करतो ती तिरकी वगैरे जात नाही, अगदी करेक्ट येते. तर मुंडा साडेपाच आहे म्हणून साडेपाच इंचावरती इथं लाईन ड्रॉ करून घेतली साडेपाच इंचापर्यंत. तर या साईडला सुद्धा साडेपाच इंचावरती एक मार्किंग करून घेतलेलं आहे. तर छाती मापाचा चौथा आपला इथं साडेसात आहे प्लस दोन इंच टोटल साडेनऊ इंचावरती इथं मार्किंग केलेलं आहे. तर दोन इंच आपण शिलाईसाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे, तिथं पण मार्किंग केलं आणि ही लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे.
तर कमरेचा चौथा आहे आपला इथं साडेसहा, तर साडेसहा इंचावरती मार्किंग केलं, एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. तर टोटल आपण तीन इंचावरती मा म्हणजे तीन इंच याच्यामध्ये ॲड केलेला आहे कमरेच्या चौथ्या भागामध्ये. आणि हे दोन पॉईंट एकमेकांना इथं आपण जोडून घेतलेले आहे. तर कॉर्नरपासून दीड इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. पाठीमागचा भाग आपण पहिल्यांदा कटिंग करत आहोत. तर बघा इथून मुंडा जेवढा आहे त्याचा मध्य करायचा आणि मध्यावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. नाही असं लक्षात आलं टेप फोल्ड करा, आपोआप मध्य निघून जाईल. तर इथं मध्यावरती आपण इथं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथून मुंड्याचा आकार द्यायला सुरुवात करायची आहे. तर पाठीमागचा मुंडा आपण दीड इंचावरती कॉर्नरपासून ड्रॉ करतो, तर तो आपण करून घेतलेला आहे. तर इथं गळा रुंदी दोन घ्यायची आहे आणि पाठीमागचा जो गळा आहे कस्टमरचा तो तयार आठ आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल साडेआठ इंचावरती आपण इथं मार्किंग केलेलं आहे. खालच्या साईडला गळा रुंदी सव्वा दोन घेणार आहे, वरच्या साईडला आपण दोन घेतली, खालच्या साईडला सव्वा दोन घेणार आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडला सव्वा दोन का घेतली, याच्यामुळे गळा छान पसरून होतो, झुळका वगैरे होत नाही, गळ्याला छान शेप येतो. तर इथून मी गोलाकार देऊन घेतलेला आहे. थोडंसं बाहेरून मी लाईन ड्रॉ करत आहे गळ्याची. तुम्ही कोणत्याही आकाराचा गळा इथं ड्रॉ करू शकता. हा डेली वेअरचा ब्लाऊज आहे, सिंपल गोल गळा इथं मी काढलेला आहे. तर कॉर्नरपासून साधारणतः अर्ध्या इंचावरती आपला गोलाकार आला पाहिजे. तर इथं आता आपलं सगळं मार्किंग पाठीमागच्या भागाचं झालेलं आहे आणि हे आता आपण कटिंग करून घेणार आहोत. तर छान असं इथं आपलं पाठीमागच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. तर आता पुढचा भाग कटिंग करणार आहोत पहिल्यांदा. तर इथं आहे तोच फोल्ड केलेलं जे पीस आहे तोच थोडासा पुढे वाढवून घ्यायचा, म्हणजे पुढच्या भागासाठी थोडंसं कापड जादा लागणार असतं कटोरीसाठी, म्हणून थोडंसं वाढवून घ्यायचं. तर या भागामध्ये जी कटोरी तयार होते त्याच्यामध्ये नंतर वाढवावी वगैरे काहीही लागत नाही. तर इथं मी दोन इंचावरती मार्किंग करते आणि पूर्ण उंचीचं आहे तेवढंच आपण पाठीमागच्या भागाला जेवढं घेतलं तेवढंच पुढच्या भागाला सुद्धा इथं घ्यायचं आहे. साडेतेरा इंचावरती इथं मी पुढच्या भागाला पण मार्किंग करून घेते आणि इथं पण दोन इंचची लाईन ड्रॉ करून घेते. तर हे दोन इंच कशासाठी, तर हे कटोरीसाठी आपण एक्स्ट्रा पुढच्या भागामध्ये घेत असतो. तर हा दोन इंचचा बॉक्स आपण तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण जो पाठीमागचा भाग कटिंग करून ठेवलेला होता तो बरोबर या लाईनवरती ठेवून द्यायचा आहे. तर पाठीमागचा भाग याच्यावरती बरोबर ठेवायचा आणि आहे अशी याची आकृती काढून घ्यायची आहे. कुठे काहीही कमी जादा करायचं नाही, व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आणि आहे असं याचं मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर इथं आपलं मार्किंग झालेलं आहे. तर इथं कॉर्नरवरती बघा बरोबर आहे मी एक मार्किंग केलं म्हणजे कॉर्नरपासून बघा, तर ते आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी उपयोगी आहे. तर तिथून खाली मार्किंग केलेलं तिथून खाली अर्ध्या इंचावरती लाईन ड्रॉ केली आणि इथं आपण पुढच्या मुंड्याचा आकारसुद्धा देऊन घ्यायचा आहे बघा या पद्धतीनं. तर आता गळा जो आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं आणि मार्किंग करायचं गळ्याच्या उंचीचं. खालच्या साईडला गळा रुंदी सव्वा दोन घेतलेली आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि याला पण गोलाकार देऊन घ्यायचा आहे. जेवढा पण तुमची गळ्याची उंची असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून मार्किंग करायचं आहे आणि गोलाकार इथं देऊन घेतलेला आहे. तर इथून बघा चार इंचावरती एक आणि दोन इंचावरती एक अशाच दोन मार्किंग करायचे आहेत आणि या साईडला फक्त दोन इंचावरती एकच मार्किंग करायचं आहे. आणि त्या मार्किंगपासून इकडे म्हणजे माझ्याकडल्या साईडला चार इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे बघा इथं. आणि त्या चार इंचापासून इकडे जे माझ्याकडल्या साईडला दोन इंचावरती जे मार्किंग केलेलं त्याचा मध्य करायचा आहे बघा. टेप फोल्ड करून सुद्धा तुम्ही मध्य काढू शकता आणि फोल्ड केल्यानंतर टेपचा जो मध्य येतो तोच आपला इथं मध्य होतो. तर मध्यावरती इथं मग मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्या मार्किंगपासून खालच्या साईडला एक इंचापर्यंत छोटीशी लाईन ड्रॉ करायची आहे बघा इथं या पद्धतीने. त्याच्यानंतर हा पॉईंट इथे जोडायचा, हा पॉईंट इकडे जोडायचा, चार इंचावरती मार्किंग केलेला आहे तिथे, आणि हा पॉईंट इथे जोडायचा. तर या पद्धतीने अगोदर पॉईंट जोडून घ्यायचे आहे. तर आपण हे कटोरीच्या आकारासाठी हे पॉईंट जोडत आहोत बघा इथं. आणि इथून गोलाकार द्यायचा आहे, कटोरीचा राहिलेला जो गोलाकार आहे तो इथून द्यायचा आहे. तर इथं आपला कटोरीचा आकार तयार झालेला आहे. तर कटोरी वाढवायची वगैरे काहीही गरज नाही आहे, अशी कटोरी आपण स्टिचला घ्यायची असते, म्हणजे कटोरी वाढवायची वगैरे झंझटच नाही. तर कापड आपण फोल्ड केलेलं असल्यामुळे दोन्ही साईडच्या कटोरी कटोरीचे साईड पीस दोन्ही साईडचं एकाच वेळी कटिंग होणार आहे. तर हे आता आपण कटिंग करून घेत आहोत. तर पुढच्या मुंड्याचा आकार इथं आपण कटिंग करायचा आहे. हा पुढचा भाग आहे, तर मध्ये कट देऊन दोन्ही भाग सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने कटोरी आणि कटोरीचं साईड पीस दोन्हीही आपलं कटिंग झालेलं आहे. तर आता आपण बाही कटिंग करून घेऊया पहिल्यांदा. तर उरलेलं जे कापड आहे ते असं मी फोल्ड करून घेते इथं बघा. आणि इथं मी एकदा चेक पण करून घेते, म्हणजे आपली जेवढी पण बाही आहे तेवढी उंची इथं पुरते का ते.
तर बाहीची उंची तयार पाच घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच ॲड करून म्हणजे साडेसहा एवढं अंतर आपलं बसलं पाहिजे. तर इथं बसतंय. तर आणखी असं मी या पद्धतीने पण फोल्ड केलं म्हणजे दोन्ही बाही आपल्या एकाच वेळी कटिंग होणार आहे. तर बाहीची उंची किती आहे पाच आणि त्याच्यामध्ये आपण ॲड किती करणार आहोत दीड इंच. बघा टोटल झालं किती साडेसहा इंच. बघा या पद्धतीने. आणि आता आपण डाऊन किती घ्यायचं तर पाच इंच उंचीची बाही आहे तर डाऊन किती घ्यायचं सव्वा दोन. सव्वा दोन इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. त्या सव्वा दोन इंचापासून इकडे बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर बाहीची रुंदी आपल्याला साडेसात घ्यावी लागणार आहे, कारण छाती मापाचा चौथा आपला साडेसात आहे म्हणून इथं साडेसात घेतलं आणि आत एक इंचावरती मार्किंग करून लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. तर हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत बघा इथं. आणि खालच्या साईडला बाहीची जी रुंदी आहे ती टोटल साडेदहा आहे, त्याचा निम्मा घ्यायचा सव्वा पाच, सव्वा पाच प्लस दीड इंच, दीड किंवा दोन इंच घ्यायचं, पण इथं मी दीड इंचच घेणार आहे. म्हणजे किती झालं बघा पावणे सात झालेलं आहे. आणि इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. तर आता काय करायचं, इथून इथंपर्यंत या पॉईंटचे समान तीन भाग करायचे. बघा इथं समान तीन भाग केले. या भागाला खाली पाव इंचावरती मार्किंग करायचं, या भागाला वरती अर्ध्या इंचावरती आणि पाव इंचावरती दोन मार्किंग करायचे आहेत. आणि आता आपण बाहीचं पहिल्यांदा पाठीमागच्या मुंड्याचा आकार बाहीचा काढून घ्यायचा. आपण पाठीमागच्या मुंड्याचा आकार काढून घेतोय, त्याच्यानंतर पुढच्या मुंड्याचा बाहीचा आकार काढून घ्यायचा. इथून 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 इथंपर्यंत असा आपण हा आकार काढून घ्यायचा आहे. मार्किंग केलेला आहे बरोबर, त्याच्यामधून हे न्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि हे आता आपण कटिंग करून घेऊया. दोन्ही बाही आपले एकाच वेळी कटिंग होतील. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या भागाचा जो मुंडा आहे तो ओपन केल्यानंतरच कटिंग करायचा आहे. बाही ओपन केल्यानंतर मध्ये कट देऊन दोन्ही बाही सेपरेट करून घेणार आहोत आपण या पद्धतीने. तर आता आपण क्रॉसपट्टीचं कटिंग करणार आहोत. क्रॉसपट्टी, योगपट्टी, ब्रापट्टी अशी खूप सारी नावं आहेत.
तर इथं बघा कापड फोल्ड करून घेतलेलं आहे, म्हणजे दोन्ही क्रॉसपट्टी एकाच वेळी कटिंग होतील. तर इथं मी पावणे चार इंचावरती मार्किंग केलं. क्रॉसपट्टीची जी रुंदी आहे ती छाती मापाचा चौथा प्लस एक इंच एवढी घ्यायची असते. तर इथं मी साडेआठ इंचावरती मार्किंग केलं. या साईडला पावणे तीन इंचापर्यंत लाईन ड्रॉ करणार आहे. आपण दुसऱ्या साईडला पावणे चार इंचावरती मार्किंग केलेलं आणि या साईडला पावणे तीन म्हणजे एक इंच कमी, आणि हा आकार आपण इथं काढून घेतलेला आहे. आणि इथं हे आता कटिंग करायचं आहे. दोन्ही क्रॉसपट्टी आपल्या एकाच वेळी कटिंग होणार आहेत. खरं तर बिना अस्तरच्या ब्लाऊजला चार क्रॉसपट्टी लागतात, तर त्या कट करणारच आहे मी, पण आपण डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती कटिंग करत आहोत म्हणून कापड ॲडजस्ट अगोदर करावं लागतं. अगोदर बाकी सगळ्या भागांना पुरतंय का ते बघायचं आणि उरलेल्या भागामध्ये मग ती आतल्या क्रॉसपट्ट्या काढल्या तरी चालतात. आतल्या क्रॉसपट्टीला एखादा जोड आला तरी चालतो. तर इथं तिरकस पट्ट्यासुद्धा पायपिंगसाठी कटिंग करून घेते आणि मग नंतर लास्टला त्या दोन क्रॉसपट्ट्यासुद्धा मी कटिंग करून घेणार आहे उरलेल्या कपड्यामध्ये. आपल्याला म्हणजे हुक पट्टी, लोकपट्टी, कंबरपट्टी ह्या सगळ्या पट्ट्या पण लागतात आणि डायरेक्ट आपण ब्लाऊज पिसावरती करत असल्यावर ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज घ्यावा लागतो. तर पाच भागामध्ये इथं आपलं कटोरी ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर लक्षात असू द्या, चार क्रॉसपट्टी लागतात बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी. तर इथं हे आपलं कटिंग झालेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.